नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली आहे 650 क्विंटल. कमीचा दर 7300 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली 41 क्विंटल, कमीचा दर 7350 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा माढेली या ठिकाणी आवक आलेली 12 क्विंटल, कमीचा दर 6100 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.